अ, गावाकडचं असल्याचं एक जे ड्रॉबॅक नाही म्हणता येणार, पण एक असतं की कॉन्फिडन्सची कमतरता असते.
हा.
म्हणजे लाईक असं असतं ना की अ, मी माझी स्टोरी सांगतो की मी खूप साधा राहायचो, like formal pant, formal shirt आणि एकदम हेअरस्टाईल एकदम अशी नॉर्मल वाली. आणि आपण त्या आप- तिकडे आपण प्रो आहे, म्हणजे तिकडे असं वाटतं की भाई आपण इकडे खतरनाक आहे.
हा हा
तिकडनं जेव्हा मी मुंबईला आलो आणि मुंबईला आल्यानंतर जे मी लोकांचं बघितलं नाही का, थोडे स्टँडर्ड कपडे आणि हे ते, मी फर्स्ट टाइम मॉलमध्ये गेलो तर मला खूप असं लो फील झालं.
हा
ऍक्च्युली व्हायला नाही पाहिजे, पण ना होतच.
हा.
म्हणजे अं, आता तरी थोडं चेंज झालंय, पण त्यावेळेस असं होतं ना की लोक हलकं समजतात, म्हणजे नाही का, लाईक वर्कर वगैरे आहे, म्हणजे आपण एक कुठेतरी गेलो की अरे भाई याचं असं काय, म्हणजे मला त्या गोष्टीचा काही असं हे नाही वाटत, म्हणजे असं लो फील नाही होते, पण त्यावेळेस मला झालेलं.
हा. हम्म हम्म.
तर मग मला काय भीती वाटायची ना की मी एवढा साधा आहे, मी यांच्यामध्ये जाऊन कसं होईल, तर मला अनकम्फर्टेबल फील व्हायचं है ना.
बरोबर.
तर मला ती सगळ्यात मेन तर ती भीती होती. म्हणजे मी येऊन पण मी ऑडिशनला जायचो, सगळे लाईन असतात, कसं आर्टिस्ट म्हटलं म्हणजे सगळे तुम्हाला माहिती आहे, एकदम वेगळे लुक आणि एकदम, आणि आप- मी एकदम साधा आणि मी खूप कमी बोलणार, म्हणजे मी फक्त माझा फ्रेंड सर्कलमध्ये खूप बोलू शकतो, मी बाहेर गेलो तर मी खूप कमी बोलतो.
हा. हा.
तर मग एका गावाकडचा जो मुलगा आहे जो खूप कमी बोलतो, तो कधी अचानक खूप मॉडर्न लोकांमध्ये आला ना तर त्याची जी एनर्जी आहे ती पूर्ण डाऊन होऊन जाते.
बरोबर.
आणि माझ्यासोबत तेच झालं. मी कंपोज खूप भारी भारी करायचो, पण त्यावेळेस ना मुंबईला येऊन मला खूप लोकांनी फसवलं पण, हा ना, खूप फसवलं, खूप डिमोटिवेट केलं की अरे काय नाही, मग म्हणजे खूप त्या गोष्टी काही सांगण्यासारख्या नाही आहे, पण अं, असतं.
हा.
पण मग त्या सगळ्या मला वाटतं की गावाकडच्या मुलांमध्ये ना एक ती धाडस असते की कुठे पण जाऊन आपण आपला झेंडा काढू शकतो.
हो. निश्चितच निश्चितच.
हा, तर माझ्यामध्ये पण तीच धमक होती की भाई मी गावाकडचा आहे, माझ्यामध्ये खूप पॉवर आहे, खूप ताकद आहे, मी शेतात काम केलंय, हे केलंय, तर माझ्यावर ती, ती ताकद आहे, मी इथं का घाबरतोय.
हा.
मग मी हळूहळू थोडं थोडं काय केलं की आपल्याला अं, थोडं चेंज व्हावं लागतं. मग मी माझा थोडा राहणीमान चेंज केला, थोडा कपडे वगैरे चेंज केले, मग मी त्यांच्यामध्ये मॅच होऊन होऊन मग मी शिकून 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 सगळं शिकून घेतलं.
निश्चितच.
हा, मग मी इकडनं मग गावाकडे गेलो आणि मग तिकडे सगळ्या गोष्टी केल्या.
वा.
रत्न मराठी मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.